तर santosh deshmukh हत्या प्रकरणी सरकारकडनं एसआयटी स्थापन करण्यात आली आहे. 9 सदस्य असलेली एसआयटी आता हत्या प्रकरणाचा तपास करणार आहे. त्यामुळे तपासाला आणखीन वेग येणार आहे. वाल्मिक कराडची काल दिवसभर सीआयडी चौकशी करण्यात आली. दरम्यान केज कोर्टानं खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडला 14 दिवसांची सीआयडी कोठडी ही परवाच सुनावली आहे. त्यामुळे आता 14 दिवस वाल्मिक कराडचा मुक्काम हा कोठडीत असेल आणि त्याची कसून चौकशी ही सध्या केली जाते. एकीकडे वाल्मिक कराड याची चांगली चौकशी होतीये, दुसरीकडे santosh deshmukh हत्या प्रकरणाशी काही संबंध वाल्मिक कराडचा आहे का याचाही तपास सीआयडीला करायचा आहे आणि त्यासाठीच त्या हेतूनच सीआयडी कोठडी मागण्यात आलेली आहे 14 दिवसांची. आजवर खंडणी प्रकरणीच गुन्हा दाखल झालेला आहे, हत्येप्रकरणी कोणताही गुन्हा दाखल झालेला नाहीये. मात्र थेट आरोप हा गावकऱ्यांकडून आणि बीडमध्ये तसंच विरोधकांकडून जोरदार हा वाल्मिक कराडवरती होतोय. या संपूर्ण हत्येच्या मागे वाल्मिक कराड असल्याचं सांगितलं जात आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पाहतोय हत्या प्रकरणाचा तपास करणाऱ्या टीममध्ये कोण कोण आहेत. डॉक्टर बसवराज तेली पोलीस उपमहानिरीक्षक सीआयडीचे, अनिल गुजर पोलीस उपअधीक्षक सीआयडीचे, विजय सिंग जोनवाल हे सहपोलीस निरीक्षक आहेत बीड गुन्हे शाखेचे, तर महेश विघ्ने हे आहेत पोलीस उपनिरीक्षक बीड गुन्हे शाखेचे. आनंद शिंदे पोलीस उपनिरीक्षक केजमधले, तुळशीराम जगताप हे पोलीस उपनिरीक्षक आहेत बीड गुन्हे शाखेचे, मनोज वाघ हे पोलीस हवालदार आहेत आणि चंद्रकांत काळकूट हे पोलीस नाईक आहेत केजमधले. तर बाळासाहेब अहंकारे हे पोलीस नाईक आहेत, तर संतोष गीते हे देखील पोलीस शिपाई आहेत. तर या टीमकडनं हा हत्येप्रकरणातला तपास केला जातोय.